नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं प्रभाग क्रमांक तेरा ड मध्ये श्री सुरेश आनंदराव गडकरी हे महान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार आहेत आणि प्रभाग तेरा मधून ते निवडणूक लढवित आहेत. आज या ठिकाणी त्यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी लाहोटी साहेब आणि पुरी साहेब हे दोन्ही मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी आज या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केले आणि आपल्या या प्रभाग तेराच्या उमेदवाराला त्यांनी ताकद दिलेली आहे आणि या प्रभागातून हा उमेदवार उभा केलेला आहे गडकरी. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत, काय सांगतात माध्यमाशी.
खरं तर आदरणीय गडकरी साहेबावर आम्हाला अभिमानच आहे की आत्ताची जर परिस्थिती बघितली, तिकीट मिळालं नाही मिळालं तर ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला प्रसार माध्यमावर बघायला मिळत आहेत. पण गडकरी साहेब एस टी महामंडळात कार्यरत होते तेव्हापासून आमच्या मनसेच्या संघटनेशी जुळलेले आहेत आणि आज ते रिटायर जरी झाले तरी ते मनसेच्या संघटनेशी जुळलेले आहेत, ह्याचा नक्कीच मला कुठंतरी अभिमान आहे. आणि त्यांना उमेदवारी साठी म्हणजे मीच त्यांना सांगितलं होतं की तुम्ही उमेदवारी घ्या आणि निवडणूक लढवा. त्या अनुषंगानं आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन तसंच प्रचाराचा शुभारंभ आम्ही त्यांच्या ह्या प्रभाग क्रमांक तेरामधून करत आहोत.
सेनेतर्फे सुरेश आनंदरावजी गडकरी साहेब यांनी एस टी खात्यामध्ये असताना देखील सर्व काम चांगल्या पद्धतीने केलेले आहे आणि तेव्हापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या कार्याची पावती म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि ते यशस्वीपणे या ठिकाणी कार्य करतील आणि त्यांना प्रचंड मतांनी जनतेने साथ द्यावी आणि निवडून द्यावी ही त्यांच्यासाठी शुभेच्छा.
सर, आपण
महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातर्फे मला मनपा सदस्यपदासाठी जी नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल पक्षाचं मी फार फार आभारी आहे. या माध्यमातून आपल्या माध्यमातून वार्ड क्रमांक तेरा ड तेरा ड मधून जे मी उभा आहे या मत टाकण्यासाठी मी प्रभाग ड मधील सर्व मतदारांना असे आवाहन करतो की मला एक वेळेस संधी द्या आणि संधी दिल्यानंतर मी नक्कीच या प्रभागामध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा आणण्याचं काम करत आहे, काम करीत करीत राहील किंवा करेल. ह्या प्रभागामध्ये बराच प्रभाग असा हा मागासलेला आहे, जिथे की कोणत्या मूलभूत सुविधा नाहीत, पाणी नाही वेळेवर येत, गटार नाही, सगळी सगळीकडे दुर्गंधी पसरलेली आहे. आता हे कोण केलं याच्याबद्दल मी त्या वादामध्ये जात नाही, परंतु मी आल्यानंतर या प्रभागाची जितकी सेवा करता येईल, जितक्या सोयीसुविधा आणता येईल ते मी आणेन.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.